हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सगळ्या गोडताईंना गुड मॉर्निंग. आणि बराच वेळ म्हणजे उठून माझं सकाळची कामं झालेली आहेत. इकडे आदिती जरा सर्दी खोकला आहे म्हणून ना तिला स्कूलमध्ये गरम पाणी न्यायचं होतं, म्हणून ते गरम पाणी करायला किटलीमध्ये ठेवलेलं आहे. आणि माझा बटाट्याचा कुकर झालेला आहे. आणि इकडे अजून दोघींच्या आंघोळी वगैरे व्हायच्या आहेत. आत्ताशी म्हणजे लवकरचंच टायमिंग आहे तो. तर कालच मी बघितलं तुम्ही डाळ आणि तांदूळ, इडली, डोसा म्हणजे काय बनवायचं सगळेच प्रकार बनवले जातात. तर त्याच्यासाठी भिजवलं जातं. तर आप्पे आणि डोसे आज बनवलेले होते. जसं की एक नवीन तवा आणलेला, त्याचंही उद्घाटन करायचंच होतं. तर इकडे नारळसुद्धा फोडून दिलेला आहे. आणि आता नारळातलं खोबरं जे काय ते काढून घेते, म्हणजे कसं होईल चटणी करता येईल. तर खोबरं नारळ कधी कधी ना मी हे संध्याकाळी तयारी करते, पण रात्री केली नाही. नेमकं काय करावं त्याचं, म्हणजे आप्पे केले तर सांबार आणि डोसे केले तर चटणी करणार होती, कारण आज आहे गुरुवार, मिस्टरांचा असतो उपवास, मग त्यांना डबा नव्हता. त्याच्यामुळे जे काही आहे ते अदिती, अनुष्का, मी तर मी पण हे काय जास्त खात नाही यातलं आत्ता सध्या तरी. त्याच्यामुळे मग नारळाचं फोडू का नको असा विषय होता. मग शेवटी सकाळी फोडलाच. आणि इकडे आप्पेचं जे भांडं आहे ना ते जे काही म्हणजे बिडाचं आहे ते भिडाचं माझं, तर ते घासावं लागतं, म्हणजे जास्त घासायचं नसतं. झाल्यानंतर थोडंसं पाण्या म्हणजे आपण आप्पे करून झाले ना तर ते नंतर थोडंसं धुवून ठेवायचं असतं. होता होईल तेवढं तेलकट ते भांडं ठेवायचं. मग तेलकट ठेवलं की त्याच्यावर धूळ बसून ते चिकट होतं, म्हणून ते भांडं बघा इकडे सकाळी स्वच्छ घासून घेतलं आणि गरम करायला ठेवलं. तर इकडे आता साधी सिंपल खोबऱ्याची चटणी करत आहे ताईंनो. फक्त खोबरं, थोडंसं मीठ, थोडं साखर, दोनच मिरच्या, बाकी काहीसुद्धा टाकलं नाही. आपण बाहेर खातो ना हॉटेलमध्ये वगैरे डोसा, तेव्हा कशी एकदम अशी सॉफ्ट चटणी मिळते ना खोबऱ्याची, तशी या पद्धतीने होते. तर आता बघा म्हणजे आप्पे पात्र आहे ते छान असं तापलेलं आहे आणि हे भिडाचं असल्यामुळे ह्याला खरंच खूप जास्त ताईंनो तेल लागतं, पण हे टिकाऊ आहे. नॉनस्टिक नंतर खराब होतं, पण हे लाईफ टाईम झालं. थोडंसं पहिल्यांदा जास्त असं तेल टाकलं तर नंतर मात्र ते व्यवस्थित होत जातं. तर बघा जे काही इडलीचं पीठ होतं ना ते आधी खरं सांगू का जास्त फॉर्मेट झालं नाही, पण मी सोडा थोडा टाकला आणि ते चांगलं हलवून घेतलं. ते चांगलं हलवून घेतल्यामुळे ना मग जरासं असं फ्लफी झालं पीठ, हाताने असं असं गोल फिरवलं. मग त्याच्या आता आप्पे करायला ठेवलेले. तर अनुष्काला आप्पे आवडतात, आधी तिला डोसा आवडतो, पण नाश्त्याला म्हणून अप्पे करायचे होते. आणि खरं तर मी जास्त काय भिजवलंच नव्हतं, अगदी 2-2.5 वाट्या तांदूळ आणि एकच वाटी उडदाची डाळ घेतलेली आणि थोडंसं मूठभर म्हणतात ना हरभऱ्याची डाळ, एवढंच सगळं घेतलेलं, पण टेस्ट छान होते बरं का. तर आता ह्याच्यात ना जर तुम्हाला आवडत असेल आप्यामध्ये तर शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, मटार, बीन्स अशा सगळ्या भाज्या आपण घालून ना पौष्टिक बनवू शकतो. पण मी घालत नाही कारण मुलं मग काढून टाकतात. तर इकडे बघा खोबरं जे होतं ना, मिरची, जे काही साहित्य सांगितलं ते सगळं वाटून घेतलं. अगदी स्मूद असं वाटलेलं आहे, एकदम मऊसूद वाटायचं. खोबरं बारीक करायचं म्हणजे ना चटणी छान टेस्टी लागते. तर आता साधी सिंपल फोडणी देत आहे खोबऱ्याच्या चटणीला. मोहरी टाकलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता बस. तुम्हाला आवडत असेल तर लाल मिरची वगैरे टाका, पण आता आदिती अनुष्का खाणार आहे, टिफिनला पण मी देणार आहे, त्याच्यामुळे मी काही मिरचीचा वापर केला नाही. सॉफ्ट अशी एकदम मंद जराशी थोडीशी तिखट आणि गोड असं चटणी तयार झालेली आहे. तडका छान दिला की चटणी मग छान होते. तर इकडे बघा आप्पे छानपैकी असे भाजून घ्यायचे दोन्ही बाजूला. तर माझं असं काय प्रमाण नसतं किंवा आप्पे करायचे आहेत म्हणून वेगळं भिजवायचं, डोशाला वेगळं, इडलीला वेगळं, असं काही नसतं. मी एकच बॅटर भिजवते आणि त्याच्यातच सगळं हे करून घेते. तर आता फटाफट ना आप्पे करून घेते, कारण नाश्त्याला पण पाहिजे होते थोडेफार आणि थोडेफार टिफिनला पण द्यायचे होते. तर त्याच्यामुळे मग मी सगळं असं आप्पे करून घेत आहे. आणि मागे जे नाही आदिती अनुष्का त्यांची आंघोळ, ब्रश हे सगळ्या गोष्टी चालू असतात अशा पद्धतीने. तर आता इकडे बटाट्याच्या भाजीसाठी ना बटाटे अगदी 2-3 म्हटलं ना मी तर खाणार नाही, मिस्टरांचा उपवास, मग त्या दोघींपुरतं बनवायचं होतं. खूप दिवस झाला आणि मागं लागलेलं आहे की काहीतरी इडली आप्पेसाठी शक्यतो दोघी मागं लागतात, दुसरं नाही काय. आणि तेजस होता तेव्हा एकदा इडली डोसे केलेले, त्याच्यावर अजिबात मला हे म्हणजे भिजवायचंच झालं नव्हतं. आज भिजवीन उद्या भिजवीन करण्यात वेळ जात होता. तर आता इकडे बघा अनुष्कानं पहिली आंघोळ केली आणि तिचं सगळं आवरून ती आली. स्वतःचं स्वतः आता त्या दोघी आवरतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि आधी ती गेली आहे आंघोळीला, तोपर्यंत ना अनुष्काला गरम गरम आप्पे आणि चटणी दिलेली आहे. तोपर्यंत बटाट्याची भाजी करते. आप्पे जर डब्याला दिले ना नुसते तर काय होतं, नंतर थंड झाले की आप्पे वातड कडक होतात, मग टोटरं बसतात, लहान मुलांना खाताना प्रॉब्लेम होतो. म्हणून म्हटलं की इथे आप्पे खाऊन जावा आणि 1-2 देते तुम्हाला डब्याला आप्पे आणि डोसे करते मी. तर डोस्यासाठी मग बटाट्याची भाजी करते. आणि अनुष्का बघा इकडे नाश्ता करायला बसलेली आहे आणि तोपर्यंत आदितीसुद्धा आलेली आहे, तिचंसुद्धा हे केलं आहे. आणि अनुष्काचं खाताना साखर टाक, हे टाक, ते टाक चाललेलं असतं, म्हणून ओरडावं पण लागतं मुलांना सकाळचं. तर आता इकडे बटाट्याची भाजी बघा अगदी सिंपल पद्धतीने जिरे मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता टाकला, थोडासाच कांदा टाकला, मिरची अगदी नाके बराबर म्हणजे एकच मिरची टाकली, भरपूर सारी कोथिंबीर आणि बटाटा मऊ छान शिजलेला, त्याच्यामुळे बटाट्याची पिवळी भाजीसुद्धा मऊ अशी म्हणजे एकजीव झालेली. आणि ही तर सगळ्या लहान मुलांच्या आवडीची असते. खरं तर बटाट्याच्या भाजीला मला नाही वाटत कोणती मुलं नाही म्हणत असतील. तर बटाट्याची भाजी तुम्ही म्हणाल कढईत का नाही केली, तर कढई ना उगाच एवढीशी भाजी करायची होती आणि मग त्यात कशाला करू.
झालं का? घे वाटी, आवरलं का? मी सांगितले तिला घालायला फुलं येते.
चला तर ताईनो, आज नवीन तव्याचं उद्घाटन डोशासाठी. फोडला पण नव्हता, तुमच्या पुढंच फोडते आता. आता हे पण गरम केलं. हा कुंकू लावा, तेवढंच करत बसते आता, कुंकू लावत बसते सकाळ सकाळी. हा ववळायचं. अनुष्का म्हणते कुंकू लावा, त्याला वळवा, त्याला वळवा का त्याला ववळा, ववळा. खा पटपट अनुष्का, टाक तिकडं. आता डोसा बघूया कसा होतोय. तर इकडे जे नवीन तवा आहे ना त्याचं स्टिकर बघा ताईनो. नवीन भांड्याचं स्टिकर काढताना लय झिकझाक करत बसायचं नाही, फक्त ते भांडं गरम करून गॅसवरती घ्यायचं, आपोआप ते चिकट सगळं निघतं. तर तव्याचं चिकटसुद्धा मी काढलं आणि तवा काय नवीनच होता त्याच्यामुळे घासला वगैरे नाही. आणि आत्ता तवा हा छान असा जपून वापरायचा, कारण पहिले 2-3 तवे असे म्हणजे खूप वर्ष 4-4 5-5 वर्ष वापरून ना ते खराब झालेले होते. आणि हा तवा डीमार्टमधून आणलेला आहे, एकदम बेस्ट लागलेला आहे त्यांना, 300 का 350च्या रेंजमध्ये. तर आता ना डोसे करताना ना पीठ घट्ट होतं, पण ते पीठ मला पातळ करून घेतलं, कारण असे डायरेक्ट म्हणजे कुरकुरीत डोसा दिला तर तो खाता येत नाही मुलांना, म्हणून म्हटलं मऊ आंबोळी जी असती ना तशा पद्धतीने करावं. तर पीठ थोडंसं पाणी घालून ना दुसऱ्या ह्याच्यात घेऊन, आता तुम्ही बघितलंच इकडे घट्ट पीठ आहे आणि छोट्या पातेल्यात पातळ पीठ मी करून घेतलं, जेणेकरून त्याची आंबोळी छान अशी होईल. आणि खरंच नवीन तव्यात ना त्याला काही लावावं लागलं नाही, अगदी म्हणजे मस्त असं झालं, चटकन फटाफट असे आंबोळ्या होत होत्या. म्हणजे मी मुद्दामच डोसे नाही केले, जर घट्ट पिठाचं असं बॅटर फिरवलं असतं ना तव्यावर तर कुरकुरीत डोसासुद्धा झाला असता, पण तसा द्यायचाच नव्हता टिफिनला. अशा पद्धतीने मऊ असं द्यायचं होतं, म्हणून बघा या पद्धतीने आंबोळ्या करून घेतल्या. आणि इकडे आता आदितीची आंघोळ झाली, तिनं सुद्धा तिच्या स्कूलची सगळी तयारी करून घेतली आणि दोघी नाश्ता करायला बसलेले आहेत. तर आत्ता नाश्त्याला आज काय सकाळी सांबर वगैरे केला नव्हता आणि जे काही पीठ राहिलं होतं ना त्याच्यासुद्धा संध्याकाळी मी इडल्या केल्या. तर संध्याकाळी मात्र ते पीठ खूप छान फुगलेलं आणि स्पॉन्जी इडल्या झालेल्या. तर इकडे बघा फुल ऑफ नाश्ता त्यांचा चाललेला आहे आणि मी इकडं आता त्यांच्या टिफिनसाठी हे काय आंबोळ्या आहेत. तर खरंच जी नाही प्रॉपर आंबोळी असती ना कोकणात तशीच झालेली त्यांना, एकदम अशी जाळी आणि मऊ सूद झालेली. आणि एकदाच तव्यावरती मी तेल लावलं, नंतर काही त्याला तेल लावायची गरज नाही. तर इकडे बघा अशा पद्धतीने मऊ अगदी आंबोळी झालेली. कारण जर आपण पीठ असं बॅटर पसरवलं असतं तर त्याला डोसा म्हणता आला असता, जाड बॅटर ओतलं असतं तर काय म्हणतात त्याला उत्तप्पा झाला असता, त्याच्यावर कांदा टोमॅटो वगैरे टाकून. पण मी हे पातळ बॅटर करून अशा पद्धतीने सोडलेलं आहे आणि त्याला छान जाळी हे झालेली आहे म्हणून ती आंबोळी झाली. तर आता इकडे बघा एक कुरकुरीत डोसासुद्धा पाहिजे होता म्हणून त्या घट्ट पिठाचा एक कुरकुरीत डोसासुद्धा इकडे छोटासा बनवलेला आहे. तोपर्यंत इकडे पाणी सकाळी म्हणजे आता बघितलं तुम्ही गरम झालेलं होतं, तर गरम पाणी आधी तिच्या बॉटलमध्ये आता ओतून देते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मग मी करून घेते. आता इथे ना दोघींचा सुद्धा नाश्ता झालेला आहे आणि माझं तोंड चालूच असतं की आवरा आवरा, तरी आवरलेलं असतं, असं काही नाही. आमचं कधीच असं होत नाही की बसला लेट होतं. उलटं आधी ती अनुष्का 10-15 मिनटं खाली जाऊन बसलेलं असतात बसची वाट बघेपर्यंत, म्हणजे सॉरी बघत, पण आमचं कधी लेट होत नाही. तर इकडे आता बघा डबा भरून घेत आहे. तर जी काही चटणी केलेली ना ती म्हटलं ना खूप सॉफ्ट केलेली, म्हणजे ती अगदीच त्याला तिखट असं काहीच हे नव्हतं लागत, एकदम अशी माइल्ड चटणी खोबऱ्याची झालेली. त्यामुळे दोघी पण म्हटल्या की नाही आम्हाला बटाट्याची भाजी तर नकोच म्हणत होते, आम्हाला चटणीच दे. मग मी ओरडली नंतर, असं कसं चटणीनं नुसतं मग तसं पोट नाही भरत. तर मग बटाट्याची भाजी पण नंतर मी टिफिनला दिली. तर त्यांचा आता दोनच कप्प्याचा डबा आहे म्हणून ना मग वरच्या कप्प्यात चटणी खोबऱ्याची आणि ना दोन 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 आंबोळ्या. आधी ती अनुष्काला काय एवढी आंबोळी जास्त नको होती, तिला एकच आंबोळी आणि तिला जास्त करून आप्पे आवडतात, तर तिला छोटीशी एक आंबोळी दिली आणि आप्पे जास्त दिले. तर या पद्धतीने बघा टिफिन भरून घेतले आणि एक्स्ट्राचे जे डबे होतात ना होते घरात त्याच्यातच आता बटाट्याची भाजी म्हणजे भरलेली आहे आणि त्यांचा टिफिन अशा पद्धतीने मग मी तयार केलेला आहे. आणि बटाट्याची भाजी आधी म्हणल्या घरात नको आणि शाळेतनं मात्र सगळी खाऊन आल्या, अजून पाहिजे म्हटल्या का, तर बटाट्याची भाजी लहान मुलांना आवडती. ते काय होतं ना सकाळी आता इथे नाश्ता पोट भरून केलेला, पोट गच्च झालेलं, मग त्यांना वाटतं की नको टिफिनला नको, पण पाऊस पडतोय सगळं हे होतंय, त्याच्यामुळे ना मुलांना भूक लागते, त्यांना समजत नाही, म्हणून मी त्यांचं काय ऐकत नाही. मला जसा डबा भरायचा आहे त्याच पद्धतीने मी डबा भरून घेते. तर आता बघा ताईंनो बरोबर 9, 9:15चं टायमिंग झालं. आधी ते अनुष्का गेल्या स्कूलमध्ये आणि इकडे बघा स्कूल ड्रेस सकाळी घालायचा होता म्हणून त्यांनी काढला होता, पण नंतर त्यांना आठवलं की आज ग्रीन डे होता स्कूलमध्ये, तर सिव्हिलच, मग त्यांच्याकडे काही ग्रीन कलर नव्हताच, मग सिव्हिल ड्रेस दोघे घालून गेले आणि ते ड्रेस तिथंच पडलेले. आणि बारीक सारीक अशा गोष्टी, खरं सांगू का, कितीही रात्रीचं घर आवरून ठेवा, कितीही आवरा, इतका पसारा सकाळी आमच्या घरात पडलेला असतो ना सगळीकडे. कपड्यांचाच बाजार आमचा जास्त होतो खरं सांगायचं झालं तर. इतर गोष्टी भांडी वगैरे नाहीत जास्त पडत, तरी म्हणा पडतात पेला तांब्या, तर ते रात्री पाणी प्यायला घेतलेलं हे ते असतंच, पण कपड्यांचा खूप जास्त अस्ताव्यस्तपणा असतो. नाही म्हटलं तर स्वयंपाक माझा तासाभरात होईल एवढा सगळा, कितीही सांगा, पण हे जे पुढचं काम आहे ना म्हणजे घर सगळं आवरणं, डस्टिंग क्लिनिंग आणि घरातला पसारा आवरणं, गॅस ओटा, किचन सगळं आवरायला मला पुढचे 2.5-3 तास पुरत नाहीत ताईनो. आणि आता त्या गेल्या की आजकाल मी मशीन तर लगेचच लावून टाकते, कारण ना पावसाळा आहे बघितलं, मशीनची जरी कपडे असली तरी सुकायला वेळ जातो, त्याच्यामुळे पटापट जे काही धुवायचे कपडे होते ना ते सगळे आणले आणि बाथरूममधले तर रेग्युलरचे आपले कपडे असतात ते पण सगळे मग मशीनमध्ये लावून दिले. एकदा का मशीन लावली की बाहेरची सगळी कामं होतोपर्यंत मग मशीन होते आणि रोजची रोज 2 वेळा मशीन मी लावते, त्याच्यामुळे जरा लवकरच मशीन लावते. मशीन लावता लावता बघा इकडे रोज कसं होतं, आधी त्या अनुष्का संध्याकाळची भांडी वगैरे मांडायला लावली की मांडतात ना, मग ते डबे वगैरे एक्स्ट्राचे असतात ना ते सगळं ते मशीनवरच मांडतात आणि माझा पण हात जातो त्यांच्यावरच, काय की काय असं घासलेलं वगैरे असलं सुकवायचं असेल तर इकडे वॉशिंग मशीनवर ठेवायचं. तर हातासरशी तिथलासुद्धा सगळा पसारा मी आवरून घेतला. जिथल्या तिथं तेवढंच हे केलं ना बरं पडतं. आणि आता पावसाळ्यात तर जरा स्वच्छता ही किचनची ठेवावी लागते, हॉल बेडरूममध्ये काही नाही होत, पण किचनमध्ये चिकट चिवट गोष्टी राहिल्या की चिलटं होतात. तरी नशीब माझ्या किचनमध्ये अजिबात चिलटं माशी कुठेही तुम्हाला बघायला मिळणार नाही. तर मशीन लावली आणि हातासरशी लगेच बाथरूम क्लीन करून घेते. अगदी थोडंसं ते सनी लिक्विड असतं ना ताईंनो, ते टाकलेलं आहे आणि थोडासा निरमा. कारण काय होतंय माहिती आहे का, पाऊस बाहेर इतका जोराचा पडतो, इतका जोराचा ना, परत बाथरूम वगैरे एकदा राहिलं की खरंच सांगते ताईंनो थंडीनं ना घासू वाटत नाही. म्हणून तिथंच आता गार हात पाय ओलसर आहे ना, तर तिथेच ते सगळं क्लीन करून घेतलं आणि ते पण झालं. तर आता आले इकडं हॉलमध्ये, तर लाईट सारखी येते जाते. काल पण मी म्हटलं की पाऊस पण भयानक आहे आणि लाईटसुद्धा जाते येते, त्याच्यामुळे चार्जिंग करणं सगळ्या गोष्टी गरजेचं आहे. नाहीतर लाईट गेली की मग क्लासला वगैरे टॅब लागतो, म्हणून मग तो चार्जिंगला लावला. आणि सगळा जो अभ्यासाचा स्टडी टेबल आहे ना तो सुद्धा नीटनेटका ठेवला व्यवस्थित, वह्या वगैरे. आणि हे तर रोजचंच आहे, सोफा कवर वगैरे सगळं आवरणं. आता बघा ताईंनो, तिकडच्या सगळ्या दोन्ही खोल्या वगैरे सगळं आवरून घेतलं, फरशा पुसून झाल्या, hall kitchen sorry hall bedroom सगळं, देवघर वगैरे, देवपूजासुद्धा माझी झाली. किचन आज मी मागच ठेवलेलं, कारण गुरुवार होता आज, पूजेला वेळ लागतो गुरुवारचा जरा, सगळंच मी काढते ना. आणि बाकी किचनमधला पारूस तर सकाळीच काढलेलं, फक्त किचनवरचा सगळा पसारा तसाच ठेवला. देवपूजा वगैरे, दारातलं कपडे वाळत घातली. आता पहिली मशीन झाली, दुसरीसुद्धा मशीन लावली. आणि जी काही रात्री घासलेली भांडी होती ना ती आता सगळी भांडी मांडून घेतली. आणि पुढचा जो गराडा होता ना दिसला तुम्हाला सिंकमध्ये, तोही मी घासून घेतलेला आहे. जसं की म्हटलं ताईंनो, मी सकाळचा तासभर कितीही माणसांचा स्वयंपाक तासाभरात उरकेल, पण हे पुढचं जे काम आहे ना 3.5-3 तास तरी उरकत नाही. आणि क्लिनिंग केल्याशिवाय तर काही बरं वाटत नाही. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, किचन ओटा क्लीन केलाच पाहिजे. थोडं जरी कुठे काय असलं ना, मिक्सरवर जरी आपलं थोडंसं काही घाण पडलेली असली ना तरी तिथं बुरशी येते, किंवा आपण वाटताना वगैरे इकडं तिकडं उडलेलं असलं, मिठाची भरणी वगैरे असं क्लीन पुसलं नाही ना रोजच्या रोज सुक्या कपड्याने, तर ना खरंच ते असं म्हणजे हे झालेलं असतं, बुरशी आल्यागत झालेलं असतं. म्हणून बघा सगळं आता सकाळी मी इकडं खोबरं म्हणजे चटणीसाठी खोबरं वाटलेलं, तर त्याचं थोडंफार उडलेलंच होतं, म्हणून ना मिक्सरसुद्धा क्लीन केला. तर एकदा ओला कपड्याने आणि एकदा सुक्या कपड्याने. आणि किचन असा जेव्हा आपण क्लीन करतो ना वरवरच्या, तर खरं सांगते चिलटं माशा वगैरे होत नाहीत. आता मी वरचेवर असं क्लिनिंग करत असते, कुठं काही ठेवत नाही, त्याच्यामुळे आमच्या घरात एकही माशी कॉक्रोच तर नाहीच नाही, तो तर कुठे शोधूनही सापडणार नाही आता. पण ना चिलटं वगैरे एवढ्या पावसात सुद्धा खरं सांगते चिलटं वगैरे नाही आहेत. त्याच्यानंतर सिंकसुद्धा तेवढ्याच ह्यानं क्लीन करणं गरजेचं आहे. सिंकमध्ये सुद्धा खरकटं राहिलं तर चिलटं होतात, त्याच्यामुळे सिंक सगळं क्लीन करून घेतलं घासून पुसून. फायनली बघा सगळा किचन क्लीन तुम्हाला दिसत असेल, सगळं बाकीचं काम झालेलं आहे. नाही म्हटलं तर हे टायमिंग ताईंनो घड्याळात 12 वाजतात एवढं सगळं. सकाळी 6ला उठलेलं 12पर्यंत तोंड हात पाय शरीर सगळं चालू असतं, म्हणजे त्याला काय हेच नसतं. तर फायनली पुन्हा एकदा सगळं झाडून काढलं, म्हणजे आता फरशी पुसली की किचनचं काम झालं. आणि बघू शकताय किचन एकदम क्लीन आणि व्यवस्थित झालेलं आहे. आणि तिकडं हॉल बेडरूमसुद्धा व्यवस्थित सगळं झालेलं होतं. 12:30चं टायमिंग झालं.
तर ताईंनो पाऊस बघितलं, रात्रंदिवस असा धो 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 पाऊस पडतोय. आणि गाणी तर मला जेव्हा कंटाळा येतो ना ताईंनो तेव्हा मी खूप मोठ्यानं गाणी लावते आणि सगळी कामाशी उरकून घेते. आता बराच वेळ झालं, दुपारचं जेवणं सगळं माझं झालं, म्हणजे कामं तर झालेली, माझं जेवण वगैरे झालं. आणि त्या दिवशी बघितलं सगळ्या साड्यांना, या 5-6 साड्यांना मी फॉल लावलेले, पण हात शिलाई घालायची राहिलेली. मग आता दुपारी 1:30-2 वाजता काय काम पण नसतं आणि सगळं झालेलं पण असतं, आता काय निवडायचं वगैरे नाही आहेच काहीच, म्हणून म्हटलं चला ह्या हात शिलाई घालाव्या, नाहीतर जेवण झालं की मग सकाळी लवकर उठलेलं असतं मग झोप येते, मग एकदा झोपलं की गारट्यानं मग परत उठलं की हुडहुडी भरून येते, त्यापेक्षा मग मी झोपायचं अशा पद्धतीने टाळते. त्याच्यामुळे ना तर वाऱ्याने बघा पडदा किती हलतोय. आणि इकडे आता सगळ्या साड्यांना मी हात शिलाईसुद्धा घालून देते आणि अशा पद्धतीने मी माझं दिवसभर रुटीन ठेवत असते. मग थोडा वेळ झाला की 3-4 वाजता मग जरासं इकडे तिकडे केलं की पोरी येतातच. चला व्हिडिओचा करते मी इथंच एंड. सगळ्यांना बाय.